नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चांदवड, पिंपळगाव बसवंत, मनमाड तसेच लासलगाव येथील आजचे म्हणजे 24 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 3750 ते 3836 रुपये, सरासरी भाव आता 3650 ते 3750 रुपये, कमीत कमी भाव आता 3400 ते 3500 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 3400 ते 3842 रुपये, तसेच खाल होती 2101 ते 2600 रुपये. वरील आजची कांद्याची आवक होती 173 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 3800 ते 4057 रुपये, सरासरी भाव आता 3650 ते 3780 रुपये, कमीत कमी भाव आता 3500 ते 3600 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 3600 ते 3901 रुपये, तसेच खात होती 1900 ते 2800 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 772 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 3700 ते 3814 रुपये, सरासरी भाव आता 3600 ते 3700 रुपये, कमीत कमी भाव आता 3400 ते 3600 रुपये, तसेच खाल होती 1550 ते 2400 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 46 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 3750 ते 3886 रुपये, सरासरी भाव आता 3550 ते 3657 रुपये, कमीत कमी भाव आता 3400 ते 3500 रुपये, तसेच खाल होती 1200 ते 2550 रुपये. वरील आजची कांद्याची आवक होती 456 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkarikatta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.